सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास उत्तमनगर पोलीस स्टेशनमध्ये एक कॉल आला. हा कॉल होता दिल्लीच्या रूपराणी मँगो हॉस्पिटलमधून. डॉक्टरांनी एका करणदेव नावाच्या व्यक्तीचा इलेक्ट्रिक शॉक लागून मृत्यू झाला असल्याचे पोलिसांना सांगितले. हे ऐकून लगेच उत्तमनगर पोलीसचे पथक रूपराणी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर पोलिसांनी करणच्या मृत्यूची चौकशी त्याच्या नातेवाईकांकडे केली. तेव्हा त्यांनी सांगितलं, करणला घरातील इलेक्ट्रिक बोर्डचा शॉक लागला म्हणून आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, पण तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. करण हा ज्वेलरी व्यावसायिक होता. त्याचे वय अवघे छत्तीस वर्ष होतं आणि त्याला आरोग्याच्या काहीच समस्या नव्हत्या, म्हणून पोलिसांना त्याचे पोस्टमार्टम करण्याची मागणी केली. करणच्या घरच्यांचा मात्र याला विरोध होता. मात्र पोलिसांनी समजावल्यावर ते त्या तयार झाले. करणचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला आणि पोस्टमार्टम पार पडल्यानंतर करणचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आणि अंत्यसंस्कार पार पडला. दोन दिवसांनी या घटनेला एक वेगळाच ट्विस्ट आला. करणचा भाऊ कुणालच्या हाती लागलं एक इंस्टाग्राम चॅट, जे होतं करणची बायको सुष्मिता व करणचा चुलत भाऊ राहुल यांच्यातलं. त्याचीच ही कहाणी. नमस्कार, आपण पाहताय crime world अर्थात गुन्हेगारी विश्व. घटनेला सुरुवात करण्यापूर्वी आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या व थरारक गुन्हेगारी घटनेची नोटिफिकेशन प्रथमतः तुमच्यापर्यंत पोहोचेल. करण देव आपल्या पत्नी सुष्मितासोबत दिल्लीतल्या उत्तमनगर परिसरात राहत होता. करणचा आर्टिफिशियल ज्वेलरीचा बिझनेस होता. करण आणि सुष्मिता यांचं लव्ह मॅरेज झालं होतं. या जोडप्याला एक सहा वर्षाचा मुलगा देखील आहे. सगळं सुरळीत चालू होतं, परंतु तेरा जुलैची सकाळ झाली आणि करण अजूनही उठत नाही हे सुष्मिताच्या लक्षात आलं. सुष्मिताने त्याला हलवून पाहिलं तर तो उठला नाही. त्याचं शरीर काळं पडलं होतं. इलेक्ट्रिक बोर्डचा त्याला शॉक लागल्याचे तिच्या लक्षात आले. तिने लगेच घरच्यांना कळवून करणला रूपराणी हॉस्पिटलमध्ये नेलं. सुष्मिता हबकली होती. ती रडत होती. डॉक्टरांनी करणचा आधीच मृत्यू झाल्याचे सांगितले. सुष्मिताने करणला एक्सटेन्शन बोर्डचा शॉक लागल्याचे डॉक्टरांना सांगितले. त्यामुळेच त्याचा मृत्यू झाल्याचेही सांगितले. डॉक्टरांनी तसे उत्तमनगर पोलिसांना कळवले. पोलीस पथक हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. त्यांनी चौकशी केली असता त्यांनाही करणचा शॉक लागून मृत्यू झाल्याचे करणच्या घरच्यांनी सांगितले. परंतु करणचं वय होतं अवघं छत्तीस वर्ष आणि त्याला कसलाही आजार नव्हता. त्यामुळे पोलिसांनी करणचं पोस्टमार्टम करण्याची मागणी केली. परंतु करणच्या घरच्यांचा याला विरोध होता. खास करून करणचा चुलत भाऊ राहुल देव व करणची पत्नी सुष्मिता यांचा याला विरोध होता. परंतु पोलिसांनी समजावल्यावर घरच्यांना पोस्टमार्टमला होकार दिला. करणचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला गेला.
पोस्टमार्टम पार पडल्यावर मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दोन दिवसांनी या घटनेला एक वेगळाच ट्विस्ट आला. करणचा भाऊ कुणाल याला आपला मोबाईल सापडत नव्हता, म्हणून तो शोधाशोध करत होता. तेव्हा त्याला त्याचा चुलत भाऊ राहुल देव याचा मोबाईल हाती लागला. त्याने सहज त्याचा मोबाईल चेक केला असेल किंवा त्याला काही शंका आली असेल म्हणून त्याने त्याचा मोबाईल चेक केला असेल. राहुलचे इंस्टाग्राम चॅट पाहून त्याच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली. ते चॅट होतं राहुल देव आणि करणची बायको सुष्मिता यांच्यातलं. पंधरा गोळ्या देऊनही तो मरत नाही, काय करू, असं त्या चॅटमध्ये सुष्मिता म्हणत होती. यावर राहुलने सुष्मिताला शॉक दे असा सल्ला दिला होता. हे बघून कुणालने तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं आणि घ आणि घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. तोपर्यंत पोस्टमार्टम रिपोर्टही आला होता. पोस्टमार्टम रिपोर्टमध्येही करणच्या शरीरात झोपेच्या गोळ्यांचे अवशेष आढळले होते. व धागे जुळून आल्यावर पोलिसांनी करणची पत्नी सुष्मिता व राहुल देव यांना अटक केली. पोलिसी खाक्या व त्यांच्या विरोधातले सर्व पुरावे दाखवल्यावर सुष्मिता व राहुल यांनी गुन्हा कबूल केला. राहुल हा करणचा चुलत भाऊ असल्याने त्याचे करणच्या घरी येणे जाणे होते. अशातच राहुल आणि सुष्मिता यांच्यामध्ये प्रेमसंबंध जुळले होते. करण हा नेहमी व्यवसायानिमित्त बाहेर असायचा. आता राहुल आणि सुष्मिता यांचे प्रेम चांगलेच फुललेले होते. दोघांना सोबत संसार करायचा होता आणि त्यासाठी करणचा अडथळा कायमचा दूर करायचा होता. त्यासाठी त्यांनी एक प्लॅन केला. करणला झोपेच्या गोळ्या जास्त प्रमाणात डोस द्यायचा म्हणजे तो मरेल असे त्यांना वाटले. त्यासाठी सुष्मिताने त्याला पंधरा गोळ्या जेवणातून चारल्या. काही वेळाने तिने त्याचे हृदयाचे ठोके पाहिले आणि तो मेलेला नव्हता हे पाहून सुष्मिताने तिचा प्रियकर राहुल याला इंस्टाग्रामवर मेसेज केला, तो मरत नाहीये, काय करू? यावर राहुलने तिला इलेक्ट्रिक शॉक देण्याचा सल्ला दिला. त्यानुसार सुष्मिताने करण बेशुद्ध असतानाच त्याला शॉक दिला आणि त्याचा मृत्यू झाला. अनैतिक संबंधात आडवा येणाऱ्या स्वतःच्या पतीला अशा प्रकारे मारण्यात आलं. मित्रांनो, अशा घटनांमधून आपण सामाजिक संदेश घेतला पाहिजे. अनैतिक संबंधाचा शेवट हा भयानकच असतो. यातून दोन कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतात. अशा सत्य व ताज्या गुन्हेगारी जगतातल्या घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच घटनेसोबत. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा, कारण गुन्हा कुठेही आणि कधीही घडू शकतो. धन्यवाद.